हो कसे हो? साठ रुपये. आणि मोठे हे वाले ते एकशे वीस आणि हे अडीचशे. साईडला आकाश कंदील देखील आहेत आणि खूप मोठे मोठे आहेत. काय प्राईस भाई याची? साडेसातशे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तर मंडळी, आता आज आहे चतुर्थी. सो चतुर्थीमध्ये आम्ही आता मंदिरात चाललो आहोत. सो चला गणपती बाप्पाचं देखील दर्शन घेऊया. आपण कडावमध्ये चाललो आहोत, श्री बालदिगंबर मंदिर कडाव येथे जाऊन आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सो माझ्याबरोबर आहे अंकिता इकडे. सो चला आता आपण निघूया जायला आणि अंकिता आणि मी जात आहे. आज दिव्यांशी नाही आमच्याकडे. तर हे बघा इकडे अंकित आहे. सो अंकिता आणि आता मी चाललो होतो कडावला. त्यानंतर आपण बघूया पुढे कुठं जायचं, काय प्लॅनिंग करूया आपण. चला गाईस, फायनली आपण पोहोचलो आता कडावला. आता पहिल्यांदा मंदिरात जाऊया, दर्शन वगैरे घेऊ, त्यानंतर बघू.
धाब्यावरचं जेवण चांगलं असतं का?
गाय बघा इकडे आपल्या आपले सबस्क्राईब भेटले यूट्यूब फॅमिली, हे सांगतात की आम्ही ब्लॉग देखील बघतो. सो हाय, चला चला गाईज, आपलं देखील दर्शन झालेलं आहे आणि आता आपण देखील इथून जाऊया पुढे. कुठे जायचे ते पुढे येऊन तुम्हाला सांगतो. सो गाईज, आता आपण आहोत कुंडलज येथे आणि नवसाला पावणारा देवस्थान कुंडलज येथे. चला पहिल्यांदा गणपती बाप्पा जाऊन दर्शन देखील घेऊया आपण. सो चला पहिल्यांदा जाऊया आणि दर्शन घेऊया आता. चला. सो गाईज, आता आपण आहोत कर्जतमधील शुक्रवारच्या आठवडी बाजारात आणि आज दीपावलीच्या आधीचा शुक्रवारचा बाजारात फुल गर्दी आहे खरेदीसाठी सर्व महिलांची. जास्त तुम्हाला महिला दिसतील ते. सो बघूया आपल्याला देखील काय बघायला भेटतो आज शुक्रवारच्या बाजारात. जसे इकडे तुम्हाला दिवे देखील दिसतील.
सो हे पहा इकडे.
इथनच घेऊ तो दुकानात आठ.
सो इकडे दिवे देखील आहेत. हो कसे हो?
कसे दोन छोट्या?
साठ रुपये. आणि मोठे ते ऐंशी का? ओके. सो हे बघा छोटे साठ रुपये, ऐंशी रुपये. हा साधे चाळीस रुपये. हो इकडे दादा हे इकडे बसतात. आणि रांगोळी कलर. सो चला बघूया इकडे कपडे देखील तुम्हाला दिसले बघा. सो खूप छान कपडे दिसले इथे. बघा, इकडे इकडे हे बघा, इकडे कपडे तुम्हाला बघायला भेटतील. सो कपडे देखील खूप छान दिसत असे, वेगवेगळे व्हरायटी भरपूर आहेत तिकडे, ते देखील आहेत बघा. सो इकडे लक्ष्मीचे फोटो देखील लागलेत लक्ष्मी पूजनसाठी. त्यानंतर इकडे रांगोळी देखील. पण इकडं मिक्सच आहे का सर्व? कलर नाही का फक्त? आम्हाला कलर मध्ये कलर पाहते, सफेद समजा आहे पण कलर पण पाहते. काय हो, काय रेट आहे? साठ रुपये, शंभर रुपये. आणि बारीक छोटी साठ रुपये, पन्नास रुपये. अच्छा. सर बघा तुम्हाला दिवे खूप भरपूर भेटले इथे दीपावलीसाठी. कलर इकडं रांगोळी कलर सर्व भेटेल, पण मिक्स आहे. कलर आणि रांगोळीमध्ये मिक्स आहे, फक्त कलर नाही.
नाही असंच असतं आता.
दहा दहा रुपये. सर बघा दहा दहा रुपयाला पुढे. चला बघूया इकडे महिलांचे कपडे देखील लागलेत. सो इकडे सो इकडे चपली बुटा वगैरे या साईडला देखील आहे बघा. या साईडला देखील तुम्हाला दिसत असेल. इकडे भांडे वगैरे दिसतात. या साईडला लोणचं असेल तुम्हाला, बाकी काय सर्व साहित्य. इकडे मेकअप साहित्य, या साईडला सर्व मेकअपचं साहित्य तुम्हाला दिसत असेल इकडे. सो याला इकडे बॉटल वगैरे प्लास्टिकच्या.
मी हँडवॉश विचार ना.
हा हो हँडवॉश. हो काय प्राइस याची? तीस रुपये. याच्यामध्ये दुसरे काही पाहिजे तीस रुपयाला आहे. दुसरे कोणते दुसरे कोणते आहे का?
दुसरं नाही का?
कलर आहेत का? भाऊ दाखवा ना. सो इकडे तुम्हाला बॉटल वगैरे टिप्पण वगैरे वाटते तुम्हाला कामावर जायला टिपन्स आहेत. त्यानंतर इथं कलर आहे, इकडे बॉटल देखील आहेत फ्रीजमध्ये ठेवायला.
कसे दिले? आहे सध्या मी तर बोलवती
सो आपण इकडे सो आपण इकडे ना एक हँडवॉश बॉटल देखील घेतली आपण. इकडे टिप्पण देखील बघत आहोत आपण.
हे चालेल ना कलर?
हां चालेल. साईडला तुम्हाला चटाई देखील दिसतील. सो आपण इकडे आलो आणि इकडे आहेत खास करून महिलांसाठी सँडल चप्पल वगैरे. सो अंकित इकडे ट्राय करते बघू. होते तुला? आपण मागच्या वेळेस पण इथं नेते माहिती तुला?
सो हे पहा खूप छान. ए भाई काय प्राइस आहे? अडीचशे रुपये. कोणती बघा. आणि तिकडे ते एकशे वीस, तिकडे एकशे वीस, ते दिसत तुम्हाला समोर ते एकशे वीस. हे बघा, हे वाले ते एकशे वीस आणि हे अडीचशे. सो या साईडला तुम्हाला मोबाईल कवर वगैरे भेटेल. इकडे सर्व प्लास्टिकचं बर्तन खरेदीसाठी गर्दी देखील बघून घ्या तुम्ही. सो हे पहा, बघा इकडे देखील तुम्ही पाहू शकता खरेदीसाठी. आणि अंकिताला असं दिसतं तर अंकिता नक्कीच खरेदी करणार, ती सो ती पुढे जाणार नाही, पहिल्यांदा तिला खरेदी करायच पाहिजे इकडे ना. अंकिता तू खरेदी करणार पहिल्यांदा इकडे. थंडी येत आहे तर इकडे स्वेटर देखील लागलेलेच आहेत, स्वेटर देखील तुम्हाला दिसतील. सो आणि अंकिता अंकिता तिकडे जायचे पुढे. सो इकडे पहिल्यांदा तर अंकिता इकडे आली, इकडे अंकिताला शॉपिंग करायची. कोणासाठी पाहिजे तुला? दिदूसाठी. सो दिदूसाठी इकडे खरेदी करायला आदित्यसाठी. सो हे पहा
एवढंच पॅटर्न आहेत का?
इकडे भांडण देखील झाले. ते बघा त्यांची भांडण झाली बघा. सो इकडे त्यांच्या भांडणामुळे ट्रॉफिक देखील लागले. हे पहा एवढी ट्रॉफिक लागली या भांडणामुळे यांच्या फक्त. मी आता बघितलं आहे पाठीमागे तिकडे भांडण देखील झाले होते. एक मेडिकल स्टोअर होता तिथे झाली होती, तिथे आपले महाराष्ट्र पोलीस सर देखील होते, सो ते देखील त्यांना बोलतोय. चला आपण तिथं निघून आल्यानंतर आता इकडं जर असं दिसतं तर अंकिता नक्की इकडे अशा ठिकाणी फिरणारच. सो बऱ्याच खालपर्यंत तिकडे आपले पोलीस ग्राउंड आहे ना, पोलीस स्टेशन, त्या तिथपर्यंत शुक्रवारचा बाजार भरतो. इकडे चपली दिसेल तुम्हाला. काही इकडे तुम्हाला ना मुलांसाठी ना खूप छान अशी चपली दिसत असेल बा. इकडं मुलींसाठी, छोट्या मुलींसाठी बुटं भारी आहेत. तेव्हा या शाळेतल्या मुली देखील खरेदी करायला आहेत. तर म्हटले अंकिताची अजून काही चॉईस होत नाही, तिने हा पहिल्यांदा चॉईस केला, त्यानंतर पुन्हा एकदा तिकडे बघत आहे, ती शोधत आहे तिला भेटव दुसरा कोणता. चला काय तिकडे या भावाकडून आपण आहे बघा हे खरेदी केलेलं आहे.
शंभर घ्या भाऊ.
सो नक्की तुम्ही शुक्रवारच्या बाजारात याल तर इकडे घ्यायला खरेदी करायला या भावाकडं. सो अंकिताने इकडे कमरेसाठी घेतलं. काय होतं अंकिताला?
कमरपट्टा.
कमरपट्टा घेतला. आता मला काय माहिती ना कमरपट्टा.
एक पिशवी नाही का पिशवी द्या ना पॅकिंग.
चला आता अंकिताची फायनली खरेदी झाली दोन. त्यानंतर इकडे पर्स देखील दिसतील तुम्हाला. सो इकडे आहेत पर्स, हे पहा. चला थोडक्यात पर्स दाखवतो, पुढे निघूया आपण, पुढे झलक बघू, नंतर आपण परत पुन्हा एकदा पाठीमागे जाऊ. सो थोडा पुढे झालो आपण, पुढे जाऊ आणि त्यानंतर आपण एकदा पाठीमागे पुन्हा एकदा जाऊ.
ऊन लागतो त्याच्यामुळे गरम होतं. सो इकडे पडदे देखील आहेत. या साईडला पडदे भेटतील तुम्हाला. इकडे नाश्ता, वडापाव, सँडविच वगैरे काही नाही, सँडविच पॅटीस आहेत. हे बघ, इकडे पण पुन्हा एकदा चपली आहेत. सो बाय बाय या साईडला तोरण देखील दिसेल दरवाजात लावायला तुम्हाला. हे बघा, इकडे लक्ष्मीची पावलं ना. सो इकडे लक्ष्मीची पावलं घ्यायची तुला काय?
हे कशासाठी ना घेतले ते.
कोण कधी घेतात? सो या साईडला तुम्हाला दिसेल लक्ष्मीची पावलं देखील आहेत. त्यानंतर तोरण भेटेल तुम्हाला. सो या साईडला बा या मुली किती खरेदी करतात ना. तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवले ते बुट्यासाठी ना. सो बा बुटा खरेदी करायला पण भरपूर आहे, सँडल वगैरे. चला इकडे देखील तुम्हाला तोरण दिसत असेल सो दरवाजासाठी लावायला. काय किंमत रे भाई? सो इकडे आकाश कंदील देखील तुम्हाला दिसत असेल. चला बघूया आपण जाऊन. पैशा भाई या साईडला आकाश कंदील देखील आहेत आणि खूप मोठे मोठे आहेत. काय प्राइस भाई याची? साडेसातशे. आणि छोटे? आणि याची काय प्राइस? हा साडेचारशे, साडेतीनशे. तुम्हाला खूप व्हरायटी आहे तिथे, खूप व्हरायटीमध्ये बघायला भेटेल. हे पहा, या दादाचे शॉप आहे इकडे. सगळं भरपूर व्हरायटीमध्ये. आणि हे छोटेवाले ना, हे पहा, हे असे देखील आकाश कंदील आहेत जे की आपण लाईट टाकल्यानंतर आपल्याला तिथे विठू माऊलीचं ना आपल्याला लाईट फोटो आहे त्याच्यामध्ये, तर ते पेटलेले दिसणार. सो हे पहा, हे पहा, हे अशा प्रकारचे. सो खूप छान वाटत नाही देखील, हे बघा मस्त वाटत, एक नंबर वाटत. इकडे स्वामींचा देखील आहे, तुम्ही इकडे स्वामींचा देखील घेऊ शकता. सो इकडं छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील आहे आणि शुभ लाभ दीपावली असं देखील आहेत. यांची प्राइस काय भाई यांचे?
थ्री फिफ्टी पासून स्टार्टिंग.
थ्री फिफ्टी पासून स्टार्ट. सो इकडे थ्री फिफ्टी पासून स्टार्ट आहे. सो खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार इकडं. हा हा पण आता दाखवला तो हा होता. आणि इकडे लाईटवाले दिवे देखील आहेत. यांची प्राइस
त्याच्यामध्ये वन फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
वन फिफ्टी पासून. सो बा खूप व्हरायटी आहेत. सो काय इथं आपण आकाश कंदील घेतलेला आहे बघा, खूप छान आहे ना. सो बा या शॉपमधून इकडून घेतलं आपण. चला इथं देखील आकाश कंदील घेतला. आता आपण पुढे निघूया जाईल. हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग जो की तुम्हाला मी दाखवला कर्जतमधील आठवडी शुक्रवारचा बाजार आणि दीपावलीनिमित्त खूप गर्दी, खरेदी आणि शॉपिंगसाठी भरपूर जण आली होती. सो तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला मी आपल्या कर्जतमधील बाजार. सो चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती कोण कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. बाय बाय कर व्यवस्थित, बाय बाय कर, बाय बाय कर आता असं.